पालकांनी सगळ्यांनी शांतपणे ऐकून घेतलं, त्यामुळे माझ्याकडून सगळ्यांना धन्यवाद.
आपल्या अनमोल अशा मार्गदर्शनाबद्दल खूप खूप धन्यवाद मॅडम.
Hello hello.
आपल्या आजच्या सर्व सत्कार मूर्तींसाठी मला एक वाक्य आठवतं. देखणी ती पाऊले जे ध्यासपंथी चालती, देखणी ती पाऊले जे ध्यासपंथी चालती, वाळवंटात ही जी स्वस्ती पद्मरेखिती, वाळवंटात ही जी स्वस्ती पद्मरेखिती. सर्व मान्यवरांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार. मंडळी, आता तुम्ही सर्वजण ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत आहात तो क्षण जवळ आला आहे, पण थोडा धीर धरा हा. मी सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी स्टेज समोरील खुर्चीवर स्थानापन्न व्हावं.
थांबा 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 थोडंसं, मी आली आहे बरं का. अहो, मी या ठिकाणी आले, या ठिकाणचा लखलखाट, चमचमाट आणि हो, माझ्या पारंपरिक वेशभूषेमध्ये नटलेल्या विद्यार्थ्यांचा किलबिलाट ऐकत मी येथेच थांबले बरं का. तोपर्यंत तुम्ही कार्यक्रमाचा पूर्वार्ध सांभाळला त्याबद्दल मी तुमचे खूप आभारी आहे. अहो, या शाळेकडे माझं लक्ष आहे बरं का. पंच्याऐंशी वर्षाची विजयी घौडदौड या शाळेची मी सातत्याने पाहत आले आणि या गोष्टीचा मला अभिमान वाटतो. तुम्हा सर्वांना सांगते, ही शाळा मला खूप मानते, मला मानाचे स्थान देते, माझी संस्कृतीही जपते. आज तर या स्नेहसंमेलनानिमित्त येथे येण्याची विनंती शाळेच्या व्यवस्थापिका सौ पंडित मॅडम यांनी केली आणि मग काय, माझ्या मनात जी गोष्ट होती ती आज घडून आली. गुणवत्तापूर्ण मराठी शिक्षण देणाऱ्या शाळेत येण्याची जणू मला आज संधीच मिळाली. क्षणाचाही विलंब न लावता महाराज कुटुंबियांनी केलेली विनंती मी मान्य केली आणि येथे आले बरं का. पण येथे आल्यावर पंडित मॅडम म्हणाल्या, या मंचावर आमची मुलं कलाविष्कार सादर करणार आहेत, तू येथे आलीच आहेस तर गाण्याविषयी थोडं बोलशील का? आता मी नाही कशी म्हणणार, मी लगेच तयार झाले. मी येथे आले, पण तुम्ही मला ओळखले का हो? नाही ना? असो. आज सत्तावीस फेब्रुवारी, आज शाळेच्या स्नेहसंमेलनाबरोबर माझाही गौरव दिन आहे. आता तरी ओळखले का मला? अहो, मी तुम्हा सर्वांच्या जन्मापासून सातत्यानं तुमच्या सोबत असणारी आणि तुम्हा सर्वांचा वार्षिक विकास करणारी.
तुम्हा सर्वांची लाडकी मराठी भाषा बोलते. होय, मी मराठी भाषा अर्थात तुम्हा सर्वांची मातृभाषा बोलते. महाराज कुटुंबियांनी या ठिकाणी मला आमंत्रित केले आणि मी आले बरं का. पण मी येथे का आले हे तुम्हाला माहिती आहे का हो? बघा ना, आजकाल माझं महत्त्व म्हणजेच माझ्या मराठी भाषेचं महत्त्व थोडं कमी झालं आहे असं मला वाटते बरं का. म्हणूनच म्हटलं या शाळेच्या स्नेहसंमेलनानिमित्त तुमच्याशी थोडासा संवाद साधावा म्हणून तर आले. आता हेच बघा ना, आजकाल लहान मुलांपासून ते अगदी वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत सर्वच जण इंग्रजीमध्ये बोलण्याचा प्रयत्न करतात. पण मंडळींनो, तुम्हाला सांगते, माझं महत्त्वही तितकंच आहे बरं का जितकं इंग्रजी आणि हिंदी भाषेचं आहे. याचं कारणही तसंच आहे बरं का. अहो, माझा जन्म जवळजवळ पंधराशे वर्षापूर्वी झाला आणि हो, माझ्या मराठी साहित्याची साहित्य परंपरा आज सर्वोत्कृष्ट आहे. आणि हो, माझ्या मराठीची प्राचीनता आणि आधुनिकता आजही जपून ठेवलेली आहे. म्हणूनच तर केंद्र सरकारने मला मराठी भाषेचा अभिजात दर्जा बहाल केला आहे. या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे बरं का. आता हेच बघा ना, सातपुडा पर्वतरांगांपासून हा सगळा परिसर माझी जन्मभूमी. होय, माझी जन्मभूमी, माझी मायभूमी, माझी कर्मभूमी, माझी महाराष्ट्रभूमी. या मातीत मी जन्मले, ही माझी मातृभूमी आणि माझी देवबोली मराठी भाषा, मातृभाषा. आज सत्तावीस फेब्रुवारी आपण सर्वजण शाळेच्या स्नेहसंमेलनानिमित्त येथे उपस्थित आहात. पण तुम्हाला माहिती आहे का, आज माझ्या मराठी भाषेचा गौरव दिनही आहे. माझ्या मराठी साहित्यातील महान साहित्यिक, महान कविवर्य विष्णू वामन शिरवाडकर अर्थात कवी कुसुमाग्रज यांचा आजच्या दिवशी जन्म झाला. आणि हाच जन्मदिवस माझ्या महाराष्ट्र शासनाने जागतिक मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचे घोषित केले. तेव्हा माझ्या महाराष्ट्रात राहणारा, माझ्या मराठीला जपणारा, जाणणारा, मानणारा प्रत्येक मराठी माणूस अभिमानला, आनंदला. तशी मीही बरं का. आज जागतिक मराठी भाषा गौरव दिनानिमित्त या सभागृहामध्ये उपस्थित असलेल्या अतिथी, मान्यवर, पालकांसह समस्त महाराष्ट्रीयन बांधवांना माझ्या मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आणि हो, संत ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटल्याप्रमाणे माझ्या मराठीची बोलू कौतुके, माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजासी जिंके, इतुके अक्षरे रसिके मेळविले, इतुके अक्षरे रसिके मेळविले, असे म्हणत संत ज्ञानेश्वर महाराजांनी माझ्या मराठी भाषेचा अभिमान, सन्मान, माझ्या मराठी भाषेची संस्कृती.
व परंपरा व्यक्त केली आणि याच शुभ दिनाचे औचित्य साधून आज या मंचावर माझ्या मराठी भाषेचा अभिमान, सन्मान, संस्कृती आणि परंपरा याचं कौतुक करण्यासाठी घेऊन येत आहे नूतन मराठी विद्यालय ब्रँच नंबर एक आजचे स्नेह संमेलन, माझी मायबोली माझी मराठी, माझी मायबोली माझी मराठी. तेव्हा ज्या क्षणाची तुम्ही सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहात त्या क्षणाकडे वळूया एकदा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटासह. प्रणम कामार्थ सिद्धये या श्लोकात म्हटल्याप्रमाणे गणरायाला वंदन करून ही शाळा नेहमीच शुभ कार्याचा.